MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम शेलू नजीक येथे ग्रामपंचायत प्रशासन व पदाधिकाऱ्यांच्या दुर्लक्षितपणामुळे गावातील विकास कामांचा बोजवारा उडाल्याची ओरड ग्रामस्थांकडून होत आहे. शासन स्तरावर गावाचा विकास करण्यासाठी अनेक योजना कार्यान्वित आहेत. मात्र MURTIJAPUR पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रातील ग्राम शेलू नजीक या गावात गटारी तुडुंब भरल्या आहेत. शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजना प्रलंबित आहेत. घरकुलाच्या प्रपत्र ड यादीतील गरजू व पात्र लाभार्थ्यांची नावे पहिल्या यादीतून वगळल्या गेली असून मंजूर यादीत मोजक्याच लाभार्थ्यांची निवड करण्यात आल्याने ग्रामस्थांकडून रोष व्यक्त करण्यात आला. एकवीस फेब्रुवारी रोजी शेलू नजीक येथील ग्रामविकास आघाडी समितीच्या कार्यकर्त्यांनी सहाय्यक गटविकास अधिकारी नानासाहेब पजई यांची भेट घेऊन ग्रामसेविका या गावात उपस्थित राहत नाही, ग्रामस्थांशी व्यवस्थित न वागणे, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत कार्यक्रम न राबविणे, पंधराव्या वित्त आयोगातील निधी उपयोगी न घेणे, कार्यालयात तसेच विकास कामांची देखभाल न करणे, गावात दर शनिवारी ग्राम स्वच्छता दिंडीत सहभागी न होणे अशा अनेक तक्रारींचा पाढा वाचल्यावरून बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता सहाय्यक गटविकास अधिकारी नानासाहेब पजई यांनी शेलू नजीक ग्रामपंचायतीमध्ये भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या व लवकरच सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली गावात ग्रामसभेचे आयोजन करून समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी ग्रामस्थांना देण्यात आले. यावेळी सरपंच महादेव खंडारे, ग्रामसेविका वैशाली मडावी, तंटामुक्ती अध्यक्ष दिनेश बोंडे, पोलीस पाटील दिनेश वाकोडे, निवृत्त शिक्षक किशोर बोंडे, सरपंच सुनील सरोदे, श्रीधर बोंडे आदींसह गावातील ग्रामस्थांची आवर्जून उपस्थिती होती. शेलू नजीक गावात गेल्या पाच वर्षापासून विकासाची कामे अडगळीत पडली आहे. ग्रामसेविका व पदाधिकाऱ्यांच्या उदासीन धोरणामुळे गावाची दुर्दशा झाली आहे. ग्रामसभेच्या माध्यमातून न्याय मिळाला नाही तर आणखी तीव्र लढा देऊन गावाचा सर्वांगीण विकास करू असे यावेळी सांगण्यात आले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.